समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
व्यायाम करून पायी घराच्या दिशेने चालत येत असताना भिलवडी येथील एका वृद्ध व्यक्तीस दुचाकीने दिलेल्या धडकेत सदर वृद्ध व्यक्ती मयत झाली असून पांडुरंग विश्वनाथ होमकर असे मयत वृद्ध व्यक्तीचे नाव आहे. भिलवडी पोलीस ठाणेकडून मिळालेली माहिती अशी की बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी पांडुरंग विश्वनाथ होमकर वयवर्ष 80 राहणार पाटील गल्ली भिलवडी तालुका पलूस जिल्हा सांगली हे सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास व्यायाम करून पायी चालत येत असताना भिलवडी येथील कृष्णा नदी पुलावर आले असता लुना सेल सुपर क्रमांक MH 10 BU 3474 ही दुचाकी घेऊन लक्ष्मण मायाप्पा नाटेकर राहणार सिद्धनाथ जत तालुका जत जिल्हा सांगली ह्या आष्टाकडून भिलवडीकडे भरधाव वेगाने जात असताना त्याने पांडुरंग होमकर यांना पाठीमागून जोरदार धडक दिल्याने होमकर हे गंभीर जखमी झाले. त्यानंतर त्यांना उपचारासाठी भिलवडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तेथे त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले, परंतु त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा सल्ला प्राथमिक आरोग्य अधिकारी यांनी दिला. त्यानंतर त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु वैद्यकीय अधिकारी यांनी ते मयत झाल्याचे घोषित केले. उपचारापूर्वीच त्यांचे निधन झाले. याबाबत स्वागत प्रशांत होमकर यांनी लक्ष्मण मायप्पा नाटेकर याने भरधाव वेगाने निष्काळजीपणे हैगईने वाहन चालवून स्वागत यांचे आजोबा पांडुरंग होमकर यांना पाठीमागून जोरदार धडक दिल्याने ते जखमी झाले व यातच त्यांचा मृत्यू झाला असून पांडुरंग होमकर यांच्या मृत्यूस मोटरसायकल चालक लक्ष्मण मायप्पा नाटेकर हे जबाबदार असल्याबाबतची फिर्याद भिलवडी पोलीस ठाणे येथे दिली असून घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sunil Suryavanshi हे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.